तुला काल कोण कोण भेटायला आलो होत काल कोण कोण भेटायला आलतो चौघ जण भेटायला आले होते काल तुला ते काय म्हटले तुला कोणी दिलं सांगितलं औषध तू जगदीश चांडप जगदीश चांडपने दिलं कसं वाटलं तुला त्या औषध बरं वाटलं ना मी नऊ महिने कोम असतो एक महिन्यात जा उठलो एक महिन्यात उठला नऊ महिने कोमा मध्ये होता तो पण या औषधानं तू एक महिन्यातच उठला उठला फार छान छान झालं मला पण बर वाटलं तुला बर वाटलं ते काय मला वाटलं लई बरं वाटलं ना मग मीने लई सेवा केली तुझी मग किती सेवा केली किती पैसा खर्च केला पन्नास साठ लाख पन्नास साठ लाख रुपये खर्च केला ना तरी आराम नव्हता पडला पण आपल्या रियान ज्यूस मुळे तुला आराम पडला खूप वाटली आराम झाला खू एकदम उठाडला लागला ओके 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 म्हणजे रिया सामली ज्यूस पॉवरफुल आहे पॉवरफुल आई बाकीच्या लोकांना द्यावा का आम्ही देव देव ना लोकांना पैसे नाही ना देव द्यायचं कारण काय घ्यायचं आशीर्वाद घ्यायचे आशीर्वाद गरीबांचे आशीर्वाद घ्यायचे बरोबर आम्ही पैसे कमवतच नाही आम्ही आशीर्वादच घेतोय